नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर हे चॅनल जर म्हणताल तर मला जवळजवळ एक वर्ष होत आलेलं आहे मी चालू केलेलं आहे आणि या चॅनलवरती मी टाकलेले आहेत रेसिपीज टाकलेल्या आहेत, तसेच किचन टिप्स वगैरे टाकलेलं आहे. परंतु व्लॉग जे आहे ते एक दोन शूट केलेले होते आणि तेवढेच टाकलेले आहेत. तर म्हटलं चला घरामध्ये बसून काहीतरी मला करायचं होतं आणि करावं असं वाटत होतं, कारण आता मुलं पण जरा मोठी झालेली आहेत. मोठी म्हणजे एक आता नऊ वर्षाचा मुलगा होईल आणि मुलगी सोळा महिन्याची आहे. तर घरामध्ये बसून काय साडे दहा अकरापर्यंत माझं बिझी रुटीन असतं. त्यानंतरचं पूर्ण दिवस हा माझा रिकामाच असतो. म्हटलं चला म्हणजे चॅनल चालू तर आहेच, पण परंतु आणखी त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करूयात, अजून चालूयात आपण. म्हणजे डेली रुटीन असेल किंवा जे म्हणजे माझे लाईफस्टाईल तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला आपण आज माझी morning routine काय आहे हे आज आपण बघूयात. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि भाजी निवडायची मी विसरले होते, त्यामुळे मी सकाळी उठून भाजी निवडलेली आहे मेथीची. तर आज मी मेथीची भाजी बनवणार आहे मुलगा आणि मिस्टर यांच्या दोघांच्याही टिफिनसाठी. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे एका मोठ्या कढाईमध्ये ठेवून. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली. भाजीची रेसिपीसुद्धा मी थोडीशी शूट केलेली आहे, तीसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यानंतर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. कच्चं तेल वापरतो आम्ही, त्यामुळे तेल पण कमी लागतं. त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून घेतले, लसूणसुद्धा टाकला आहे. लसूण ब्राऊन झाल्यावर त्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली आहे एक मूठभर. ही मुगाची डाळ घरची असल्यामुळे मी तिला धुतलेलं नाही आणि ती जात्यावरच भरडलेली आहे. त्यानंतर थोडीशी परतून झाल्यावरती त्यामध्ये मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. मेथीची भाजी टाकल्यावर सुद्धा चांगले व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि मेथीची भाजी मी सुकी बनवणार आहे. त्यानंतर भाजीसाठी वाटण लागणार आहे, आपण ते बघूया. त्यावरती झाकण ठेवून थोडा वेळ वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाजी शिजेल. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, मीठ आणि लसूण बारीक झाल्यावर त्यामध्ये मूठभर शेंगदाणे टाकून पुन्हा ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजीतलं पाणीसुद्धा थोडंसं आटलेलं आहे, त्यामध्ये हे वाटण केलं आहे ते टाकून घ्यायचं. अशाची मेथी तुम्ही मुलांना देऊ शकता टिफिनमध्ये, खूप छान लागते. माझ्या मुलाला खूप आवडते, त्यामुळे मी का आठवड्यातून दोनदा तरी मेथी असते आमच्याकडे आणि मिस्टरांनासुद्धा मेथी आवडते. त्यानंतर मेथीची भाजीसुद्धा शिजलेली आहे. त्यानंतर तवा ठेवून घेतला, पीठसुद्धा मळून घेतलेलं होतं. त्यानंतर आता चपात्या करून घेणार आहे. सकाळचं रुटीन हे खूप बिझी असतं दहा साडेदहापर्यंत. त्यानंतर दोघांचंही टिफिन बनवलेलं आहे. मुलाला आज हाफ डे असल्यामुळे एकच टिफिन घेऊन जायचा होता, त्यामुळे म्हटलं नाश्ता वगैरे काही करायचं नाही, चपाती आणि भाजीच घेऊन जाईल तो. पण रोज त्याचे दोन टिफिन असतात, नाश्तासुद्धा असतो आणि चपाती भाजीसुद्धा असते. तर त्याला म्हटलं सकाळी तू चपाती आणि भाजीच खाऊ शकतो, तर तो हा म्हटला मग भाजी चपातीसुद्धा घरी खाऊन गेलेला आहे, अर्धी चपाती आणि मेथीची भाजी, त्याबरोबर एक चपाती आणि भाजीसुद्धा घेऊन गेलेला होता.
त्यानंतर मस्त चपात्या करून घेतलेल्या आहे मी सगळ्याच सगळ्याच म्हणजे दोघांपुरत्याच केलेल्या आहे. त्यानंतर जेव्हा मला जेवायचं ते करते किंवा काही दुसरं खायचं असेल भात वगैरे तर ते सुद्धा बनवत असते. कारण एकटं म्हटलं की खूप कंटाळा येऊन जातो, पण काय करावंच लागतं, खायचं म्हटल्यावर ना करावं लागतंच लागतं. त्यानंतर चपात्यासुद्धा माझ्या आता दोन राहिलेल्या आहेत, त्यासुद्धा मी करून घेणार आहे. खूप बिझी रुटीन असतं, एकदम धावपळ असते सकाळची. त्यात मुलगीसुद्धा छोटी आहे, तीसुद्धा अधूनमधून रडते, किचनमध्ये येते. सकाळी भूक लागलेली असते, त्यामुळे म्हणजे दोघांचे टिफिन बनवून तिला बघणं खूप मुश्किल होतं. ती पण उठलेली होती, आज तर लवकरच उठली होती. तर मुलाला इथे अर्धी चपाती आणि थोडीशी मेथी दिली होती, त्याने खाल्ली ती. त्यानंतर त्याचंसुद्धा आव झालेलं होतं, अंघोळ वगैरे, ड्रेस पण घेत घातलेला होता त्याने स्कूलचा. तर आता कशा एक्झाम चालू अस असल्यामुळे स्कूल पण आता हाफ डेच राहत जाईल. त्याची मेन एक्झाम चालू झालेली आहे, पण काय सुट्ट्या वगैरे खूप देतात मध्ये. तर त्याचं एक एक चपाती दीड चपाती दिली आहे आणि मी त्याची भाजी त्याचा टिफिन पॅक केलेला आहे. त्यानंतर बॉटलसुद्धा भरून ठेवले आहेत. त्यानंतर मिस्टरांचंसुद्धा टिफिन भरलेला आहे, मिस्टरांचंसुद्धा आवरलेलं आहे. इथे गाजर दिलेला आहे, चपाती आणि भाजी. तर कॉफीचा मग आहे हा. त्यानंतर पाणी आता आमच्या पिण्याचं आठ वाजता येतं सकाळी, त्यामुळे आता मी पाणी भरायला सुरुवात केली आहे, म्हणजे आलेलं आहे. त्यानंतर एका गॅसवरती दूध ठेवलं आहे तापायला, एकीकडे चहा ठेवला, चहासुद्धा झालेला आहे, दूध दूधसुद्धा तापलेला आहे. मिस्टरांना चहा दिलेला आहे, पाणीसुद्धा भरायला लावलेलं आहे आता. त्यानंतर तर बघू शकता त्यांना चहा दिल्यानंतर गॅलरी मस्त दोन तीन फुलं आलेले आहेत आणि खूप छान फुलं आहेत, हे छान वाटतं एकदम. त्यानंतर हे दारासमोर झाडं आहेत. त्यानंतर मिस्टरसुद्धा ऑफिसला गेलेले आहे. तर माझी चिमुकली त्यांना बाय बाय करत होती आणि पाठीमागेसुद्धा लागते बरं का कधी कधी. तिथनंच काहीतरी बोलत होती, पण खूप आवाज होता गाण्याचा वगैरे साईडच्या रूममधनं होता, फ्लॅटमधनं, त्यामुळं मी तो आवाज आवाज म्यूट केलेला आहे. तिची बावली तिला प्रचंड आवडते. पाणीसुद्धा भरून झालेलं आहे. आता मी ब्रश केलेला आहे. त्यानंतर मग पिल्लाला माझ्या दूध तापलेलं होतं, तर त्यामध्ये दोन पार्लेजी बिस्किट टाकून तिला खाऊ घातलेले आहे. त्यानंतर मग मी चहा घेतला गॅलरीमध्ये बसून निवांत. त्यानंतर दहा वाजले होते, तर तिला साडेआठला मी दूध बिस्किट दिलं. दहा तर मी तिला रव्याची पेज दिली होती, तिला खूप भूक लागली होती, त्यामुळे मी काय ते शूट वगैरे केलेलं नाही. त्यामुळे तिला खाऊ घातलं आणि मी झोपी लावलेलं आहे झोक्यामध्ये. त्यानंतर मग माझे कामं सुरू होतात मेन. त्यानंतर हॉल आवरणं, मुलांचा पसारा असतो तो सगळा नीटनेटका लावणं, झाडून घेणं, पुसून घेणं, खूप कामं असतात. त्यानंतर मग दिवसभरात एवढं नसतं, पण दहा साडेदहा नंतरची म्हणजे एकदम म्हणजे एवढं काम नसतं. त्यानंतर मग त्या म्हणजे पिल्लू उठतं, त्यानंतर त्याला खाऊ घालायचं, पुन्हा अंघोळ, अंघोळ झाल्यावर परत मग झोपी लावणं.
झोपायला ती बिलकुल झोपत नाही लवकर, अर्धा ते पाऊण तास झोका द्यायला लागतो तेव्हा कुठे झोपते. झोपण्याचा खूप प्रॉब्लेम आहे तिचा, झोपली की दोन अडीच तास झोपते ती. त्यानंतर मग मी सगळं हॉल क्लीन केलेला आहे, गॅलरीसुद्धा क्लीन करून घेतलेले आहे. ती झोपल्यावरच मला काम करावे लागतात, नाहीतर मग ती खूपच म्हणजे पसारा करून ठेवते, इकडे तिकडे फिरते, पडायचीसुद्धा भीती वाटते ओलं वगैरे असेल तर. त्यानंतर सगळं मी पसारा काढून घेतलेला आहे, मुलांचे कागदं वगैरे ते. तर मी काल ट्रायपॉड घेतलेला होता, ट्रायपॉड त्याचा तो कागद बॉक्स आहे. त्यानंतर किचनमध्ये सुद्धा मी झाडून घेतलेलं, अगोदर झाडून घेतलेलं होतं परंतु पण मग खराब होतं. दिवसभरात दोन तीन वेळेस तरी मला झाडून घ्यावंच लागतं. छोटं बाळ असल्यामुळे खाली ओलं वगैरे असली किंवा म्हणजे लगेच पडल्या जातं, त्यामुळे मग सारखं पुसून झाडून पुसून घ्यावंच लागतं. त्यानंतर दोन्ही गॅलरीसुद्धा क्लीन करून घेतलेले आहेत, कचरा भरून बाहेर ठेवून आलेले आहे. त्यानंतर आता फरशी पुसून घेणार आहे, त्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकलं, त्यानंतर फरशी पुसून घ्यायची. पिल्लू झोपल्यानंतरच मला सगळं करावं लागतं, जागी असताना खूप प्रॉब्लेम होतो, मग ते आधे अधेमध्ये येतं आणि ओलं असतं त्यामुळे पडतं, त्यामुळे मग झोपल्यावर सगळं काम मी पटापट करून घेते. त्यानंतर उठल्याच्या नंतर पुन्हा चालू होतं कामच काम मग. पण सकाळच्या इतकं नसतं दिवसभरात, कारण सकाळी खूपच बिझी, खूप म्हणजे खूप. त्यानंतर मी सोफ्यावरचे कवरसुद्धा धुवायला घेतलेले आहेत, कारण खूप खराब झाले होते ते. त्यानंतर मी दगडावरतीच धुतलेले आहे हाताने भिजवत घालून, आणि मी कपडे हातानेच धुते दगडावरती. गावाकडनं एक दगड आणलेला आहे, जे मशीनमध्ये कपडे निघतात त्यापेक्षा हाताने धुतल्याचं ते चांगलं असतं, कारण आपला व्यायामसुद्धा होतो आणि समाधान वाटतं एक आपण धुतले म्हणून आणि स्वच्छ निघाले ते. खूप जड जाड कापड आहे कवरचं, त्यामुळे ते धुवायला थोडं प्रॉब्लेम देतं, पण भिजवत घातल्यावर काही नाही वाटत, तर सहज धुतल्या जातं. तर ते सुद्धा धुवून ठेवलेले आहेत, तर हॉ बाथरूममध्येच ठेवले होते पाणी निथळूपर्यंत. तर बघू शकता सगळं असं क्लीन झालेलं आहे, फक्त भांडी राहिलेली आहेत, भांडी नंतर घासणार आहे. तर एवढी अशी भांडी आहेत, थोडीच आहे, जास्त नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. चला भेटूया.